सोलापुरातील मुलींची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्राचार्य असलेले अमर जाधव यांची अन्यायकारक बदली तात्काळ थांबविण्यात यावी यासाठी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मुलींनी आज तेवीस जून रोजी महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला नार्थकोट येथे आंदोलन केले. प्राचार्य अमर जाधव यांच्यावर गैरकारभाराबाबतचे आरोप करण्यात आले होते, त्यातूनच त्यांची बदली करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिककरिता लागणारे कच्चा माल तसेच विद्यार्थ्यांची सोयीसुविधा, विविध कार्यक्रमाचे नियोजन स्वतः अमर जाधव जातीने लक्ष देऊन पार पाडत असे, असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. प्राचार्यांची बदली झाल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार असल्याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली.
प्राचार्य गेले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही गप्प बसणार नाही. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीच्या लेकी आम्ही आता शांत बसणार नाही. आता शांत. आम्ही मनापासून बोलतोय. बदलीचा निर्णय थांबवा. बदलीचा निर्णय थांबवा. विद्यार्थ्यांनी घेतला निर्धार. विद्यार्थ्यांनी घेतला निर्धार. प्राचार्यांचे समर्थन. प्राचार्यांचे समर्थन. आमचा अधिकार. आमचा अधिकार. प्राचार्य गेले तर प्राचार्य गेले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही गप्प बसणार नाही. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द.
माझं नाव सुहासिनी राजेंद्र भंडारे. मी या कॉलेजची विद्यार्थी आहे आणि आम्ही वर अ, अमर जाधव प्रिन्सिपल सर, माननीय अमर जाधव प्रिन्सिपल सरांची बदली झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही अ, आंदोलन करत आहोत. सर आम्हास म्हणजे आमच्या I T आयसाठी, मुलींच्या I T आयसाठी, लग्न झालेल्या मुली आहेत तरी त्यांना अ, अ, सर टायमिंग येण्या जाण्याचा टायमिंग कमी केला कमी केलेला आहे. आणि सर आम्हास म्हणजे बाथरूम, पाण्याची सोय सगळी व्यवस्थित करून झालेली आहे. तर दहा ते पंधरा वर्षापासूनची आम्हाला पाण्याची किंवा बाथरूमची सोय नव्हती, तर प्रिन्सिपल सरांनी आम्हाला ती सोय करून दिलेली आहे. प्रिन्सिपल सर आम्हाला पालकांसारखे आहेत. ते आम्हाला ज आम्ही प्रिन्सिपल सर इतके पाच I T आयचे प्राचार्य आहेत, तरी त्यांनी आम्हाला भी त्यांनी आम्हाला पालकांसारखं वाग राहतात आमच्यासोबत ते. त्याच्या स आम त्याच्या स त्यामुळं आम्हाला त्यांना भी बोलण्याची भीती वगैरे काही वाटत नाही.
बद
त्याच्यासाठी आम आमच्या I T आयला प्रिन्सिपल हेच प्रिन्सिपल सर पाहिजे.
जर बदली रद्द झाली नाही तर काय करणार?
आम्ही कॉलेज सोडूच सर, सगळ्या मुली आम्ही.
कोण कोण सोडणार कॉलेज?
मॅडम पण येणार नाहीत सर.
बदली बदली का केली विचारा. बदली कशामुळे झाली माहिती आहे तुम्हाला?
नाही सर, माहिती.
ठीक.